भाच्याचं लगन बाई, भाच्याचं लगन, आत्याबाईन लय खुस, आत्याबाईन लय खुस. येत भावान केले मनी, तेत काना गतले गोस. येत भावान केले मनी, तेत काना गतले गोस. सईबाई सजना, नवरा मोती दाना बाई, नवरी नगिना. भाच्याच्या लगनात बाई, ते भाच्याच्या लगनात तुम्ही माव काय सील आणा, तुम्ही माव काय सील आणा. इथं बहिणीच्या काय हाताखाली काम करन दना दना. बहिणीच्या काय हाताखाली काम करीन दना दना. सईबाई सजना, नवरा मोती दाना बाई, नवरी नगिना. आत्या काय बाईल तेत काय न नटयाचं, तेत भाच्याच्या लगनी इकडं तिकडं न मिरवयाचं. तेत भाच्याच्या लगनी इकडं तिकडं न मिरवयाचं. सईबाई सजना, नवरा मोती दाना बाई, नवरी नगिना. तेत काय न मावसील, तेत काय न मावसील, काम कर कयाची गाई, काम कर कयाची गाई. बहीण झाली नवर माई, बहीण झाली नवर माई. सईबाई सजना, नवरा मोती दाना बाई, नवरी नगिना. आत्या काय बाईचा, बाईचा लय त्वरा, बलवा कसा करीन बाई, बांगड्या आत्याला काय बरा. बलवा कसा करीन बाई, बांगड्या आत्याला काय बरा. सईबाई सजना, नवरा मोती दाना बाई, नवरी नगिना. बाई ती मावशी काय म्हणी, नाही घेत काय मान, नाही घेत न काय मान. इथं भाच्याच्या लगनी, इथं भाच्याच्या लगनी आत्या बाईन तुमची शान. इथं भाच्याच्या लगनी आत्या बाईन तुमची शान. सईबाई सजना, नवरा मोती दाना बाई, नवरी नगिना. भाच्याच्या लगनी बाई, भाच्याच्या लगनी, मित नाही न घेत मान, मित नाही न घेत मान. माझ्या भाच्याचं लगन, माझ्या भाच्याचं लगन, मला हाय न अभिमान, मला हाय न अभिमान.